श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1351व्या भागाचे मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण दशमी, शनिवार, दिनांक 6 जानेवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई या मंडळाच्या 116व्या बैठकीनिमित्त तारीख 16/9/1989 या दिवशी परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आज मी आपल्या सत्संगासाठी आशीर्वाद देत आहे. या सत्संगाचा आशीर्वाद योग गणेश उत्सवात आलेला आहे. आशीर्वाद देण्याची वेळसुद्धा योग्य यावी लागते म्हणतात ती ही. गणेश ही गणपती देवता आणि गुरु हे पूर्वापार संबंध आहेत. गुरुचरित्रामध्ये त्याचा उल्लेख आहे. श्री गणेशा ते म्हणती गुरु, तैसा असे वैधानरू, ऐसाची जाण शारंगधरू, गुरु शब्द वर्ते इतुके ठाई. गुरु कोणाला म्हणायचं तर श्री गणेशाला गुरु म्हणता येतं. शारंगधर म्हणजे श्री विष्णूलाही गुरु म्हणता येतं आणि गुरुना तर गुरु म्हणावंच लागतं. अशी भली मोठी परंपरा आज आपण गुरुकृपेनं चालवीत आहोत. अर्थात आपण ह्या सर्व गोष्टींना निमित्त आहोत. कर्ता आणि करविता हा निराळा असल्यामुळे आपल्याद्वारे तो ह्या पद्धतीचे काम करून घेतो, एवढाच त्याचा अर्थ आहे. आता गुरु जन्माला आले म्हणजे शिष्यही जन्माला येतात, अशी ही पूर्वापार परंपरा आहे. याचं मोठं उदाहरण म्हणजे आद्य शंकराचार्यांनी अवतार घेतल्यानंतर त्यांच्याच तोडीचे पण शिष्य म्हणून घेणारे चौघेजण जन्माला आले होते. त्याप्रमाणे तुम्ही लोकांनी सुद्धा त्या तोडीचं जरी निर्माण होता आलं नाही तरी शिष्य परंपरा चालवण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने प्रयत्नशील राहायला पाहिजे.
आपल्या गुरूंचे कार्य हे आपलंच कार्य आहे ही भावना सातत्याने मनाशी ठेवली पाहिजे. आणि आपल्या जीवनात आनंद देणारी व्यक्ती निर्माण झाली म्हणजे त्याचा आनंद जेवढा आपल्याला घेता येईल तेवढा आपण घेतला पाहिजे. जसं आपल्या जवळपास पाणी असतं म्हणजे आपण पाणी ते किती वापरावं याला मर्यादा नसते. पाणी फार वापरता म्हणून पाणी कधी कंटाळत नाही. तर पाण्याला आनंद कशाचा होतो, तर आपला उपयोग जास्तीत जास्त पाणी वापरणारा करून घेतो. तसं गुरुभक्तीचं लक्षण आहे. तुमचा दैवयोग बलवत्तर असल्यामुळे किंवा तीसुद्धा परमेश्वराचीच कृपा असल्यामुळे तुम्हा लोकांची माझी भेट भगवंताने घालून दिली. आता तुमच्या भक्तीत जास्तीत जास्त तुम्ही ओलावा निर्माण करणं, दृढभाव उत्पन्न करणं, दृढ श्रद्धा ठेवणं आणि त्यात जेवढा आनंद मिळवता येईल तेवढा मिळवणं हे तुमचं कर्तव्य आहे. मी समजवू शकतो की बुवा शंकराचार्यांचे शिष्य हे मुळात संन्याशी असल्यामुळे परंपरा चालवणं अगदी सोपं झालं. पण तुम्ही लोकांनी सुद्धा असा विचार केला पाहिजे की आपण प्रपंचवाईक जरी असलो तरी आपण ही परंपरा चालवण्याचा प्रयत्न केला तरच पुढचा जन्म आपल्याला अत्यंत जवळीक असा लाभेल. नाहीतर या गोष्टी अशक्य असतात. कित्येक लोक गुरु करतात, कित्येक लोक शिष्य होतात, पण गुरु म्हणजे काय हेही त्यांच्या लक्षात आलेलं नसतं आणि शिष्य म्हणजे काय असावं हेही त्यांना उमगलेलं नसतं. माझ्या अनेक संदेशातून गुरुपरंपरेचा प्रभाव काय आहे, त्यांच्या सहवासाचा प्रभाव काय आहे, त्यांच्या ज्ञानाचा प्रभाव काय आहे हे मी तुम्हाला सांगितले आहे. हे बहुतेक तुम्हा लोकांच्या लक्षात आले असेलच. तेव्हा आपलं मन अधिक जर आपण उत्साही ठेवलं, प्रसन्न ठेवलं तर दिलेला उद्देश आपल्या लवकर लक्षात येतो. कित्येक वेळा अशा घटना घडतात की आपण सत्संगाला येऊन बसलेलो असतो, आशीर्वादही ऐकत असतो, पण आपलं चित्त त्या ठिकाणी नसल्यामुळे किंवा चित्ताला व्यग्रता उत्पन्न झाली असल्यामुळे आपण संदेश जरी ऐकत असलो, आशीर्वाद जरी ऐकत असलो तरी कित्येक वेळा तो आपल्या लक्षात राहत नाही. हा दोष तुम्हा लोकांचा आहे, हा माझा दोष नाही. तेव्हा आपल्या मनाला होणारे क्लेश, आपल्या मनात असणारी चिंता ही थोडी श्रद्धेनं दूर करावी लागते की आपल्या पाठीमागे कृपेचा एवढा मोठा आशीर्वाद असल्यानंतर अशक्य ते शक्य करून दाखवणारे भेटले असल्यामुळे आपण याची फार चिंता करायची नाही. जसं मूल आईच्या कडेवर असलं म्हणजे रस्त्याने वाहने येतात जातात त्याची ते पर्वा करीत नाही. तो मनाशी थोडा आनंदी असतो आणि आनंदाने बागडत असतो. तसं तुम्ही लोकांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण गुरूंच्या सहवासात गेल्यामुळे आपल्याला फार चिंता करायची आवश्यकता नाही. तेव्हा आपण जास्तीत जास्त आनंदात राहावं. आपली चिंता आपल्या श्रद्धेनं गुरुचरणांपाशी ठेवावी. जसं जसा तुमच्या मनाचा भाव अतिशय उच्च होत जाईल तुमचा भक्तिभाव वाढत जाईल तसं तशा तुमच्या चिंताही कमी होतील. चिंता कमी करण्याचा मार्ग हा एवढाच आहे. ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टिती, श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टोनी. पुष्कळ लोकांना दृढ भक्तीच नसल्यामुळे चिंताही त्यांचे पाठीमागे बरीच असते. तेव्हा तुम्हा सर्व लोकांना मी असं सांगतो की तुम्ही मनाने अतिशय प्रसन्न राहा आणि श्रद्धेने दृढ राहा, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये लवकर तुम्हाला अनुभवायला मिळतील. आपले गुरु असे असावेत की त्यांच्या सहवासात गेल्यावर आपल्या जीवनात आनंद उत्पन्न होतो, दुःखाचे एक क्षालन होते. ही भावना जोपर्यंत आपण मनाशी दृढ करीत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टीचं ज्ञान होत नाही. तेव्हा तुम्हा सर्व लोकांना माझा असा आदेश आहे की अतिशय स्थिर मनाने भक्ती करा, त्याचबरोबर निसंशय राहा. जसं जसं तुम्ही लोक निसंशय राहाल तसं तसा तुमच्या जीवनामध्ये हमखास आनंद मिळेल. आणि आनंद मिळवण्याचे उत्तम साधन म्हणजे मनाचे दुःख कमी करणे. आपण कमी करू शकलो नाही तर आनंद मिळू शकत नाही. तेव्हा आपण मनाला तत्कालीन जी मनाची दुःख उत्पन्न होतात ती आपल्याला दूर कशी ठेवता येतील आणि आपलं उरलेलं आयुष्य परमेश्वराच्या भक्तीत कसं घालवता येईल याचा विचार तुम्ही करा. परमेश्वराची भक्ती करायची म्हणजे काय, तर परंपरेवर अतिशय दृढ विश्वास ठेवणं, वेदवाक्य प्रमाण समजणं, गुरु आदेश मानणं यालाच परमेश्वराची भक्ती म्हणतात. परमेश्वराचे नाव घेत राहणे हा चिंतनाचा भाग आहे. दृढश्रद्धा म्हणजे काय, तर परंपरेनं जे चालत आले त्याविषयी आपण अतिशय निशंक राहणे याला दृढ भक्ती म्हणतात. ही जी भक्ती तुम्ही सत्संगाच्या द्वारे मी दिलेल्या अनुग्रहात सामावून घ्या आणि दरवेळेला न चुकता या सत्संगाच्या बैठकीला हजर राहत जा, म्हणजे मला आनंद होईल. माझे आशीर्वाद तुमचे पाठीमागे आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.